नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फेब्रुवारी महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण जीवनात घडलेल्या महत्त्वाच्या घटना. चला तर सुरू करूया. मित्रांनो, 1 फेब्रुवारी 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या लेटरहेडवरून मिलिंद विद्यालयाचे प्राचार्य चिटणीस यांना पत्र लिहिले. या पत्रात बाबासाहेबांनी चिटणीसांना लिहिले की, मी पेपरमध्ये एक जाहिरात पाहिली आहे, त्यामध्ये खूप दुर्मिळ पुस्तकांचा संच आहे आणि तो आपण आपल्या महाविद्यालयाच्या लायब्ररीकरिता विकत घ्यावा. मित्रांनो, doctor Babasaheb Ambedkar London School of इकॉनॉमिक्समध्ये शिकत असताना दिनांक 2 फेब्रुवारी 1921 रोजी त्यांनी ब्राह्मणेतर चळवळीच्या विषयावर छत्रपती शाहू महाराजांना पत्र लिहिले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सकपाळ हे कबीरपंथी होते. त्यांचा मूर्तीपूजेवर अजिबात विश्वास नव्हता. 2 फेब्रुवारी 1913 रोजी सुभेदार रामजी सकपाळांचा गंभीर आजारामुळे मृत्यू झाला. 3 फेब्रुवारी 1928 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सायमन कमिशन समोर साक्ष दिली. त्यांनी कमिशन समोर विस्तृतपणे अस्पृश्यांच्या समस्या सांगून अस्पृश्यांची बाजू भक्कमपणे मांडली. बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारिणी सभेच्या वतीने लेखी निवेदन देऊन अस्पृश्यांसाठी आरक्षणाची मागणी केली, परंतु स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली नाही. 3 फेब्रुवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इन्सॉल्व्हन्सी लॉ अमेंडमेंट बिल म्हणजेच दिवाळखोरी कायदा दुरुस्ती विधेयकावर चर्चा केली. मित्रांनो, गांधीजींची तार मिळाल्यावर 4 फेब्रुवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना भेटायला येरवडा तुरुंगात गेले.
तुरुंगात बाबासाहेब आणि गांधीजींमध्ये चर्चा झाली. त्यावेळी डॉक्टर स्टेनले जोन्स हे सुद्धा उपस्थित होते. या चर्चेत बाबासाहेबांनी स्पष्ट केले की केवळ मंदिर प्रवेशावर दलित वर्ग समाधानी होणार नाही, त्यांच्या नैतिक सामाजिक उन्नतीसाठी शिक्षण महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी संपूर्ण जाती व्यवस्थेचे निर्मूलन आवश्यक आहे. 4 फेब्रुवारी 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जनता नावाच्या साप्ताहिकाचे नाव बदलून प्रबुद्ध भारत असे ठेवण्यात आले. बाबासाहेबांनी 24 फेब्रुवारी 1930 रोजी जनता हे साप्ताहिक सुरू केले होते. 4 फेब्रुवारी 1956 रोजी बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेसची मालकी the Buddhist society of इंडियाकडे सोपवण्यात आली. 5 फेब्रुवारी 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेत हिंदू कोड बिल मांडले, परंतु हिंदू नेत्यांनी या बिलाला जोरदार विरोध केला. 4 वर्षांपेक्षा जास्त काळ अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल तयार केले होते. 5 फेब्रुवारी 1956 रोजी दिल्ली येथील महाबोधी सोसायटीच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 6 फेब्रुवारी 1939 रोजी बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे निधन झाले. 7 फेब्रुवारी 1898 रोजी भिकू धुत्रे वलंगकर आणि रुक्मिणी धुत्रे वलंगकर यांचे पोटी रमाबाईंचा जन्म झाला. 7 फेब्रुवारी ही माता रमाईंची जयंती आहे. 7 फेब्रुवारी 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वतंत्र मजूर पक्षाने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत 5 जागा जिंकल्या. 8 फेब्रुवारी 1923 रोजी महारांच्या बलुत्यांसंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये जाहीर भाषण केले. 8 फेब्रुवारी 1934 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मनमाड येथे जाहीर सभा संपन्न झाली. 8 फेब्रुवारी 1944 रोजी कोळसा खाणींमधील भूमिगत खाणकामातील महिलांच्या रोजगारावरील बंदी हटविण्याच्या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केली.
9 फेब्रुवारी 1928 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरीसाठी सरकारी लॉ कॉलेजमध्ये अर्ज केला. 9 फेब्रुवारी 1951 रोजी Code of Civil Procedure Amendment Bill म्हणजेच नागरी प्रक्रिया दुरुस्ती विधेयकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेत चर्चा केली. 10 फेब्रुवारी 1933 रोजी मुंबई विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रामसभेच्या विधेयकावर चर्चा केली. 10 फेब्रुवारी 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा मोर्चा संपन्न झाला. या मोर्चात बाबासाहेबांनी प्रभावी भाषण केले. 11 फेब्रुवारी 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहमदनगर येथे भाषण केले. 11 फेब्रुवारी 1939 रोजी जनता पत्राच्या लेखाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराजा सयाजीराव गायकवाडांना आदरांजली वाहताना अस्पृश्यांचे तारणहार, द्रष्टे राजे, सामाजिक सुधारणांचे नेते असे महाराजांचे वर्णन केले. 11 फेब्रुवारी 1949 रोजी वेठबिगार या विषयावर संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 12 फेब्रुवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मंदिर प्रवेश विधेयकासंबंधीचे निवेदन प्रसिद्ध झाले. या निवेदनामध्ये बाबासाहेबांनी म्हटले की हिंदू धर्माला जर सामाजिक समतेचा धर्म बनवायचे असेल तर फक्त मंदिर प्रवेश विधेयकातील दुरुस्त्या पुरेशा ठरणार नाहीत, तर हिंदू धर्माला सामाजिक समतेचा धर्म बनवायचे असेल तर चातुर्वर्ण्य सिद्धांत नष्ट करणे अत्यंत आवश्यक आहे. तो सिद्धांतच असमानतेचे मुख्य कारण आहे. जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेची जननी देखील हाच सिद्धांत आहे. आणि असे होईपर्यंत दलित वर्ग मंदिर प्रवेश विधेयक नाकारेलच, तसेच हिंदू आस्था देखील नाकारेल. मंदिर प्रवेश स्वीकारणे आणि त्यालाच समाधान मानणे म्हणजे वाईट गोष्टींशी तडजोड करणे होय आणि हे मानवी व्यक्तिमत्वाच्या पावित्र्याला अपमानित करणारे असेल.
12 फेब्रुवारी 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनमाड येथील रेल्वे कर्मचाऱ्यांच्या परिषदेत भाषण केले. 13 फेब्रुवारी 1931 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या गोलमेज परिषदेतून लंडन येथून फ्रान्स मार्गे परत निघाले. 13 फेब्रुवारी 1942 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या What Congress and Gandhi Have Done to Untouchables, म्हणजेच काँग्रेस आणि गांधींनी अस्पृश्यांसाठी काय केले, हा ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली. 13 फेब्रुवारी 1922 रोजी अखिल भारतीय बहिष्कृत परिषद संपन्न झाली. 13 फेब्रुवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेत व्हिलेज पंचायत बिल या बिलावर चर्चा केली. 14 फेब्रुवारी 1922 रोजी अखिल भारतीय बहिष्कृत परिषद भरली. 14 फेब्रुवारी 1929 रोजी बहिष्कृत सेवा संघाचे वर्ध्यामध्ये वसतिगृह स्थापन झाले. 15 फेब्रुवारी 1938 रोजी सोलापूर येथे आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, मला असा धर्म पाहिजे जो लोकांना एकमेकांशी कसे वागावे हे शिकवणारा असावा आणि जो धर्म माणसाचे दुसऱ्यांप्रती कर्तव्य निर्धारित करेल. तसेच या धर्मात समानता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य असेल. 15 फेब्रुवारी 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनमाड येथे भाषण केले. 15 फेब्रुवारी 1953 रोजी दिल्ली येथे इंडो जापान मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. 16 फेब्रुवारी 1922 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली दिल्ली येथे तिसरी अखिल भारतीय अस्पृश्य परिषद संपन्न झाली. याच दिवशी म्हणजे 16 फेब्रुवारी 1922 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठाचे प्राध्यापक सेलिंगमन यांना एक पत्र लिहिले आणि या पत्रात बाबासाहेबांनी The Stabilization of Indian Exchange म्हणजे भारतीय चलनाचे स्थिरीकरण या आपल्या प्रबंधाबाबत माहिती दिली. 16 फेब्रुवारी 1933 रोजी राजनंदगाव येथील एका विहिरीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विहीर असे नाव देण्यात आले.
17 फेब्रुवारी 1929 रोजी मद्रास इलाख्यात स्वाभिमान संघाची पहिली परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये पेरियार रामास्वामी नायकर हे उपस्थित होते. 17 फेब्रुवारी 1937 रोजी मुंबई प्रांतिक विधिमंडळाच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र मजूर पक्षातर्फे मुंबईतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजयी झाले. 1935च्या भारत सरकार कायद्याअंतर्गत 175 जागांवर निवडणुका झाल्या. स्वतंत्र मजूर पक्षाने 15 राखीव जागांपैकी मुंबई विधानसभेत 11 जागा जिंकल्या आणि 3 सर्वसाधारण जागा जिंकल्या. तसेच सीपी आणि बेरारमधून 4 राखीव जागा जिंकल्या. त्यानंतर 3 अपक्ष उमेदवारांनी स्वतंत्र मजूर पक्षामध्ये प्रवेश केल्याने एकूण 21 एवढी सदस्य संख्या झाली. 18 फेब्रुवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुंबई विधिमंडळामध्ये शपथविधी झाला. 18 फेब्रुवारी 1932 रोजी ठाणे जिल्हा बहिष्कृत परिषदेच्या अध्यक्षपदावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. 19 फेब्रुवारी 1933 रोजी नागपुरातील सर्व महाविद्यालयांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी दलित फेडरेशनच्या सभा झाल्या. 20 फेब्रुवारी 1929 रोजी वर्धा येथे अस्पृश्य वर्गाची जाहीर सभा बहिष्कृत संघातर्फे संपन्न झाली. या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. 20 फेब्रुवारी 1946 रोजी केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभाग CPWD मधील अधिकाऱ्यांच्या सेवेविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत सविस्तर चर्चा केली. याच दिवशी म्हणजे 20 फेब्रुवारी 1946 रोजी अमेरिका आणि इंग्लंडवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत घेण्यासाठी पत्रकार आले. 21 फेब्रुवारी 1939 रोजी मुंबई विधिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंदाजपत्रकावर रोखठोक भाषण केले. 21 फेब्रुवारी 1947 रोजी जनरल कोर्ट मार्शल देवलाली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बिहारच्या 38 दलित सैनिकांचा खटला लढवला.
21 फेब्रुवारी 1948 रोजी मसुदा समितीच्या सदस्यांनी संविधान सभेला घटनेचा मसुदा सादर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र मेहनत करून मसुदारूपी राज्यघटना तयार केली होती आणि 21 फेब्रुवारी 1948 रोजी संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सादर केली. ती मसुदारूपी राज्यघटना देशवासियांचे मत आजमावण्यासाठी देशासमोर ठेवली. ही मसुदारूपी घटना 18 भागांमध्ये विभागली होती. त्यामध्ये 315 कलमे आणि 9 परिशिष्टे होती. 21 फेब्रुवारी 1948 पासून जवळपास 8 महिने ही मसुदारूपी घटना चर्चेसाठी खुली ठेवली गेली. 22 फेब्रुवारी 1941 रोजी उस्मानाबाद तालुक्यातील कसबा तळवळ येथे पहिली महार मांग वतनदार परिषद संपन्न झाली. 23 फेब्रुवारी 1924 रोजी मोहपा येथे मध्य प्रांत वराड महार परिषदेचे अधिवेशन संपन्न झाले. 23 फेब्रुवारी 1941 रोजी लडवळे ढोकी येथे महार मांग वतनदार परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 23 फेब्रुवारी 1944 रोजी कोळसा खाणी दुरुस्ती या विधेयकावर मुंबई विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केली. 24 फेब्रुवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवीन विधिमंडळात अर्थसंकल्पावर भाषण केले. 24 फेब्रुवारी 1930 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनता हे साप्ताहिक सुरू केले. पुढे 4 फेब्रुवारी 1956 रोजी जनता साप्ताहिकाचे प्रबुद्ध भारत असे नामकरण करण्यात आले. 24 फेब्रुवारी 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध पूजापाठ हे पुस्तक प्रकाशित केले. मित्रांनो, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहुभाषी होते. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, बंगाली, कन्नड, पाली, संस्कृत, फारसी, जर्मन, फ्रेंच अशा 11पेक्षा जास्त भाषा अवगत होत्या.
25 फेब्रुवारी 1921 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर्मनीमधील बॉन विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी विद्यापीठाच्या प्रशासनाला जर्मन भाषेत पत्र लिहिले. मित्रांनो, गांधीजी अस्पृश्यांना संबोधण्यासाठी हरिजन या शब्दाचा वापर करत होते. त्यांनी वापरलेल्या या हरिजन शब्दाला विरोध दर्शविण्यासाठी 25 फेब्रुवारी 1935 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मध्य प्रांत सरकारला निवेदन दिले. 25 फेब्रुवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गोलमेज परिषदेतून परतले. 26 फेब्रुवारी 1934 रोजी अकोला येथील अकोटफैल या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित तरुण संघ स्थापन केला.
26 फेब्रुवारी 1947 रोजी
ॲटलीच्या घोषणेविषयी ग्लोबल वार्ताहराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत घेतली. 26 फेब्रुवारी 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रासहित भारतीय राज्यघटनेचा मसुदा भारतीय राजपत्रात प्रकाशित करण्यात आला. 27 फेब्रुवारी 1931 रोजी पहिल्या गोलमेज परिषदेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मुंबईत आगमन झाले. 27 फेब्रुवारी 1947 रोजी देवलाली लष्करी न्यायालयापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 28 फेब्रुवारी 1932 रोजी ख्रिश्चन, मुसलमान, अस्पृश्य, ब्राह्मणेतरांतर्फे मद्रास येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जंगी स्वागत करण्यात आले. 28 फेब्रुवारी 1932 रोजी बाबासाहेबांनी म्हटले की, मी पददलित जनतेचा निर्भय व खरा प्रतिनिधी आहे. 28 फेब्रुवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये क्रिमिनल लॉ अमेंडमेंट बिल म्हणजेच फौजदारी कायदा दुरुस्ती विधेयकावर चर्चा केली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.